नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
माजी आमदार नरेंद्र पवार यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी केली कार्यकर्त्यांनी अलोट गर्दी. कार्यकर्त्यांसह सामान्य नागरिकांना आपल्या कुटुंबातील सदस्य समजून घेणारे आणि थोरांपासून लहानांचा सन्मान करणारे, तर नेहमीच सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक कार्यात अग्रेसर असणारे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार नरेंद्र पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. अद्याप कल्याण पश्चिमेत जनतेमध्ये पवार हेच आमदार असल्याचं भासतंय, कारण अनेक लोकांच्या मनात घर करून बसलेले पवार हे सुख असो किंवा दुःख असो, कोणत्याही प्रसंगी प्रत्येकाकडे सहभागी होत असतात. अशा माणुसकीतल्या देवमाणसाला आणि भावी आमदाराला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी शहापूर, टिटवाळा, आंबिवली, वडवली, अटाळी, मोहने, शहाड तर अनेक भागातून माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, नागरिक आणि भाजपच्या महिला आघाडी तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व स्तरातून नरेंद्र पवार यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत होता.
नमस्कार, मी नवनाथ बालाराम पाटील, वडवली गावप्रमुख, भारतीय जनता पार्टी मोहना टिटवाळा मंडल उपाध्यक्ष. आज साहेबांचा वाढदिवस म्हणजे 27 तारखेला कालच साहेबांचा वाढदिवस होता, पण साहेबांचं नियोजन सर्व ठिकाणी दहीहंडी उत्सव मोठ्या साजराने आपल्या पूर्ण देशात साजरा झाला आणि त्या निमित्ताने आपल्या कल्याण नगरीमध्ये पूर्ण साहेबांचं सर्व ठिकाणी प्रत्येक मंडळात जाऊन तो नियोजन साहेबांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक ठिकाणी अटाळी असेल, वडवली असेल, पूर्ण कल्याण याच्यामध्ये पूर्वमध्ये पश्चिममध्ये साहेबांनी सगळ्यांना भेट दिली. त्याच्यामुळे साहेबांना काल वाढदिवस न करता आला. तर सर्व आमच्या कार्यकर्त्यांची मागणी होती, साहेब आज तुम्हाला जर 27 तारखेला जर वाढदिवस साजरा नाही तर आपण 28 तारखेला तुम्ही ठेवा, ही कार्यकर्त्यांची विनवणी. त्याच्यामुळे आज साहेबांचा वाढदिवस आपले नरेंद्र पवार साहेब हे सर्वसामान्य छोट्यापासून ते सर्व वरिष्ठांपासून सर्व साहेबांना ओळखतात. तर साहेबांच्या सुखादुःखाला सर्वांना माहितीच आहे, सर्वांना आपल्या परिसरामध्ये सुखदुःख असं का सर्व सर्व कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम असो, साहेबांची तिथे उपस्थिती असते. म्हणून आता तुम्ही बघत असाल का आज साहेबांचा वाढदिवस किती असंख्य कार्यकर्ते, कार्यकर्ते बोलायच्यापेक्षा सर्व सामान्य ते सामान्य माणूस, सर्व नागरिक, सर्व साहेबांची सर्व बहिण्या, लाडक्या बहिणी वगैरे सर्व या वाढदिवसाला साहेबांच्या आलेल्या आहेत, उपस्थित झालेल्या आहेत. मी माझ्या ग्रामस्थ मंडळ वडवली गावाच्या वतीने व वार्ड क्रमांक 6 मोहना टिटवाळा मंडळाच्या वतीने मी साहेबांना खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतो आणि असा साहेबांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नाही, दरवर्षीच खरं इतक्या मोठ्या संख्येने कल्याण शहरातील किंवा कल्याणच्या बाहेरून देखील मला शुभेच्छा देण्याकरता, आशीर्वाद देण्याकरता येत असतात. त्याचप्रमाणे आज दुसरा कोणताही कार्यक्रम नाही आहे, कारण दिवसभर भेटण्याकरता सगळ्यांची उत्सुकता असते आणि काल वाढदिवस दहीहंडीचा होता, दहीहंडीच्या दिवशी आला म्हणून काल मी स्वतः दहीहंडी फोडण्याकरता आज स्वतः मी फिरत होतो. त्यावेळी काल मला वेळ नव्हता, आज सगळ्यांना वेळ दिला. सगळे मोठ्या संख्येने आज या ठिकाणी मला शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्याकरता आलेले आहेत.
एकंदरीत कल्याणमध्ये पाहिलं तर भावी आमदार म्हणून असे मोठे बॅनर झळकत आहेत. गेल्या वेळेस देखील तुम्ही उमेदवारी त्या ठिकाणी मिळाली नाही म्हणून अपक्ष लढलेले आहे. यावेळेस नेमकं तुमची काय भूमिका असते?
यावेळेस माझा पक्ष मला जो आदेश देईल तो मी पाळणार, कारण आपली आज महायुतीची सत्ता आहे. महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा आहेत आणि आज खूप चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून काम केलं जात आहे. त्यामुळे महायुतीमध्ये जो काही निर्णय माझ्या बाबतीत होईल तो निर्णय निश्चितपणे मी तो पाळणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.